प्रथम नमस्कार. विद्येची आराध्य देवता सरस्वती मातेला प्रथम नमन. मराठी साम्राज्याची जननी तू, महाराष्ट्राची अस्मिता रणरागिणी तू, हिंदवी स्वराज्याची प्रेरणा तू, आमुची राजमाता जिजाऊ तू, स्वराज्य जननी राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा. पारतंत्र्याची तोडुनी वाचा, माणसाला देऊनी माणुसकीचा साचा, अमर जाहला कोट्यावधी हृदयांचा अधिपती, असा हा आमुचा लोकराजा शिवछत्रपती. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. राष्ट्रपुरुष, राष्ट्रीयत्वाचे जनक, राष्ट्रनिर्माते, उभ्या जगाचे आदर्श, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. ज्ञानसेवेचे व्रत घेणारे, जगण्याला दिशा देणारे, भवसागरातून तारून नेणारे, मानव जातीच्या कल्याणासाठी अखंड कार्य करणारे क्रांतीसूर्य महात्मा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आणि अशा असंख्य महापुरुषांना अभिवादन. त्याचप्रमाणे ज्या थोर महापुरुषांनी आणि महामानवांनी तुमच्या आमच्या रक्षणासाठी प्राणाची आहुती दिली, त्या सर्व हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करते. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मशाल न्यूज नेटवर्कचे संपादक आणि आमचे मार्गदर्शक माननीय श्री शरददादा पाटील साहेब, तसेच माननीय श्री अजितजी साबळे साहेब, API, वाडा पोलीस स्टेशन, माननीय श्री अंबाजी साहेब, PSI, वाडा पोलीस स्टेशन, माननीय श्री प्रफुल्लजी पाटील साहेब, अध्यक्ष, राष्ट्रीय काँग्रेस जिल्हा पालघर, माननीय श्री नरेशजी अकरे साहेब, अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा वाडा, तसेच सामाजिक कार्यकर्ते. आजचे हे ॲन्युअल फंक्शन अर्थात वार्षिक स्नेहसंमेलन वर्ष पाचवे. वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्साहाची बाब आहे. या कार्यक्रमात प्रत्येक विद्यार्थी प्रत्यक्ष सहभागी होतात, त्यांना आपलं हक्काचं व्यासपीठ मिळतं. विद्यार्थ्यांच्या अभ्यासाव्यतिरिक्तही काही क्षमता असतात, काही गुण असतात. त्या गुणांना बहरण्याची संधी आम्ही पालकांच्या सहकार्याने आपल्या विद्यार्थ्यांना देतो. वर्षभरामध्ये अनेक शैक्षणिक सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, विविध उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना प्रकटीकरणाची प्रेरणा आम्ही पालक वर्गाच्या सहकार्याने देत असतो. यामध्ये विद्यार्थी उत्सुकतेने, प्रेरणेने सहभागी होतात. यामध्ये आपल्या राजमाता जिजाऊ स्कूलच्या माझ्या सहशिक्षिकांचा मोलाचा वाटा आहे. ज्याप्रमाणे वृक्षाचं ओलं जे मूळ असतं ते खडकाला सहज भेदून जातं, परंतु या खडकाला टक्कर देण्यासाठी मुळाला गरज असते थोड्याशा पाण्याची, थोड्याशा ओलाव्याची. अर्थातच आपल्या विद्यार्थ्यांनाही आम्ही पालकांच्या सहकार्याने हा ओलावा योग्य शिक्षण, संस्कार, शिस्त, योग्य मार्गदर्शनाद्वारे देत आहोत. त्यांना घडविण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणजेच त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या कठीण प्रसंगांना, समस्यांना भेदून जाण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण करत आहोत. हाच काळ असतो, हेच वय असतं की या काळामध्ये आपल्या मुलांमध्ये, आपल्या विद्यार्थ्यांमध्ये आपल्याला प्रेरणा रुजवता येतात, त्यांना प्रोत्साहन देता येतं आणि काहीतरी बनलं पाहिजे, काहीतरी घडलं पाहिजे, काहीतरी बनवून दाखवलं पाहिजे, ही उर्मी पेरायचा जो काळ आहे तो सगळ्यात महत्त्वाचा काळ आहे. वयाच्या 12व्या वर्षापर्यंत आपली मुलं प्रचंड शक्तीनं खेचून घेत असतात. जे जे हवं ते ते त्यांची अफाट क्षमता असते. 12 ते 17 वर्षांचा जो टप्पा आहे तो त्यांच्या आयुष्यातला घडण्याचा सर्वोत्तम टप्पा आहे, सर्वोत्तम काळ आहे. आणि या टप्प्यातून त्याला योग्य शिक्षण, योग्य संस्कार मिळाले, योग्य विचार मिळाले तर निश्चितपणे आपल्याला हवं तसं कर्तृत्व आपण घडवू शकतो. हा आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होतो आणि ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे आपल्या विद्यार्थ्यांमधील जे गुणकौशल्य आहेत ते ओळखून योग्य दिशा, मार्गदर्शन, शिक्षण देऊन त्यांच्या यशाच्या वाटचालीमध्ये प्रेरणा देऊन पालकांच्या सहकार्याने आम्ही माझ्या सहशिक्षिका प्रयत्नशील राहू. तसेच मंचावर उपस्थित मान्यवरांचं आपल्या विद्यार्थ्यांना घडविण्यासाठी किंवा आपल्या राजमाता जिजाऊ स्कूलच्या काही शैक्षणिक अडचणी असतील किंवा मोलाचं मार्गदर्शन हवं असेल तर आजपर्यंत, आत्तापर्यंत जे मोलाचं सहकार्य केलं त्याबद्दल आपलं राजमाता जिजाऊ स्कूल आपणा सर्वांचे नेहमीच ऋणी राहील. तसेच यापुढेही आपण मान्यवरांनी असंच पुढे सहकार्य करावं, असं सहकार्य राहील अशी अपेक्षा ठेवते, अशी अपेक्षा आम्ही ठेवत आहोत. आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपल्या गुणवंत विद्यार्थ्यांना यशाच्या शिखरावर वाटचाल करण्यासाठी प्रेरणा देऊया. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.